तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पी एम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना जे आहे आनंदाची बातमी आहे. तर आज आहे एक ऑगस्ट आणि उद्याच्याला जे आहे दोन ऑगस्ट, म्हणजे उद्याच्या दरम्यान जे आहे पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हे पैसे जे आहे शेतकऱ्यांना उद्या जे आहे अकरा वाजता उद्याच्याला जे आहे वितरित करण्यात येणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर जे आहे वाराणसी येथे, उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी येथे नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे पी एम किसान योजनेचा वीसव्या हप्त्याचे वितरित करण्यात येणार आहे. तुम्ही पाहू शकता पी एम किसान योजनेची वेबसाईट ओपन केल्यावर तुम्हाला पहिल्याच ओप त्यामध्ये तुम्हाला पाहू शकता या ठिकाणी तारीख दिलेली आहे की वीसवा हप्ता जे आहे पी एम किसान योजनेचा नऊ पॉईंट सत्तर कोटी शेतकऱ्यांना जे आहे दु दोन ऑगस्ट म्हणजे उद्या अकरा वाजता या पी एम किसान योजनेच्या हप्त्याचे वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा ही होती शेत सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी.